CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर एलसीबीची धाड, अरोली पोलीस ए.पीआय कारवाईसाठी उदासीन. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे, महसूल अधिकाऱ्यांचे वचकच नाही. वरिष्ठ अधिकारी यांना हप्ता जात तर नाही ना? अवैध रेती वाहतूक. दिनांक 15 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अरोली पोलीस स्टेशन हद्दीत अवैध रेती तस्करीचे गुप्त माहिती मिळाली असता अवैधरित्या विनापरवाना रेती चोरटी वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे एलसीबी पथकाने वाकेश्वर शिवार येथे नाकाबंदी केली असता एक सोनालिका कंपनीचा विना क्रमांकाचा ट्रॅक्टर, त्याला जोडून विना क्रमांकाची ट्रॉली मिळून आल्याने वाहन थांबवून वाहन चालकांना नाव व पत्ता विचारले असता अतुल मनोहर रामटेके, वय 30 वर्ष, राहणार पिंपळगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर अशी माहिती मिळाली. त्यांना परवानाबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे परवाना नसल्याचे सांगितले. वाहन मालकांचे नाव आनंदराव बांते, राहणार पिंपळगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर असे असल्याचे दिसून आले. वाहनाची पाहणी केली असता त्यावेळी अवैध रेती आढळून आली. एलसीबी नागपूर ग्रामीण पोलीस पथकांनी पंचसमक्ष एक ब्रास रेती अंदाजे किंमत 6,000 रुपये, एक सोनालिका कंपनीचा विनाक्रमांकाचा ट्रॅक्टर ट्रॉली किंमत 6 लाख रुपये असा एकूण 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तालुक्यातील नागरिकांना गंभीर प्रश्न पडला आहे की एलसीबी नागपूर पोलीस पथकांना दिसून येते तर अरोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री स्नेहल राऊत तसेच महसूल अधिकारी तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, खात धर्मपुरी सर्कलचे नायब तहसीलदार श्री ओमप्रकाश काळे, मंडळ अधिकारी कोदामेंढी गोपाल फुल उंबरकार, तलाठी पिंपळगाव श्री मुकेश नंदेश्वर यांनाच का म्हणून दिसत नाही? हे अधिकारी कारवाई करण्याकरिता उदासीन असल्याचे दिसून येत आहे. हेच अधिकारी फक्त उंटावरून शेळ्या हाकलताना दिसतात. नागपूर ग्रामीण पोलीस पथक मौदा तालुक्यातील अरोली पोलीस स्टेशन परिसरात दणका टाकत असतात, तर स्थानिक पोलीस सहाय्यक निरीक्षक श्री स्नेहल राऊतचे कौतुकच करावे. कित्येकदा दिवसरात्र त्या परिसरातील नागरिकांनी अवैध रेती वाहतूक होत असल्याची माहिती देण्यात आली असून नागरिकांना उडवाउडवीची समाधानकारक असमाधानकारक उत्तरं देत असतात. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचे वचकच नसल्याचे दिसून येत आहे. सुरसंग पिंपळगाव नदी पात्रातील अवैध रेती वाहतूक करणारे ट्रकचा चालतोय रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत उपसा. सदर प्रकरणी वाहन चालक व मालक यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन अरोली येथे कलम 303(2), 49(2) भारतीय न्याय संहितासह कलम 48(7), 48(8) संहितासह कलम 421 खाण खनिजे अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालक आरोपीला अटक करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.